श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले नातेवाईक, मृत व्यक्ती आपल्या स्वप्नात येतात तेव्हा आपल्याला भीती वाटते. तर त्याचे नेमके कारण काय असू शकते, चला ऐकूया. स्वामींनी सांगितले आहे नेमके कारण काय असते, का येतात मृत व्यक्ती आपल्या स्वप्नामध्ये. स्वामी म्हणतात, स्वप्ने गूढ आणि मनोरंजक असू शकतात, विशेषतः जेव्हा ते एखाद्या मृत व्यक्तीला दाखवतात किंवा स्वप्नात मृत व्यक्तीला जिवंत पाहणे तुम्हाला विविध भावनांना उजाळा देऊ शकते आणि याचा अर्थ काय आहे याचा विचार करण्यास भाग पाडू शकते. मग ती एखाद्या प्रिय व्यक्तीची भेट असो किंवा एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीची भेट असो, अधिक अमृत संवाद असो. अशा स्वप्नांचे महत्त्व समजून घेतल्याने सांत्वन आणि अंतर्दृष्टी मिळू शकते. चला, हे दृष्टांत काय दर्शवू शकतात आणि ते आपल्या आंतरिक जगाशी, आध्यात्मिक विश्वासाशी कसे जोडले जाऊ शकतात बघूया. स्वप्नात मृत व्यक्ती जिवंत पाहण्याचा अर्थ काय होतो? स्वप्ने जिथे मृत प्रियजन जिवंत दिसतात ते स्पष्ट आणि भावनिकदृष्ट्या भारित असू शकतात. हे अनुभव केवळ आठवणीचे अवशेष नसून बहुतेकदा सखोल अर्थाने भरलेले असतात. येथे काही आपण व्याख्या बघणार आहोत. म्हणजेच स्वप्नात पूर्वजांना पाहण्याचा नेमका अर्थ काय असतो? जेव्हा पूर्वज आपल्याला स्वप्नात भेट देतात तेव्हा ते सामान्यतः संरक्षण किंवा मार्गदर्शनाचे चिन्ह मानले जाते. ते कठीण काळात सांत्वन देताना किंवा सल्ला देताना दिसू शकतात. जरी ते प्रतिकात्मक स्वरूपात असले तरी अशी स्वप्ने आपल्या मुळाशी, वारशाशी आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या मूल्यांशी आठवण करून देऊ शकतात. प्रसिद्ध व्यक्तिमत्व पाहणे. एखाद्या मृत प्रसिद्ध व्यक्तीचे स्वप्न पाहणे तुमच्या स्वतःच्या आकांक्षा आणि किंवा ज्यांच्या वारशाबद्दल अनुसुलचे भावना प्रतिबिंब करू शकते. जर तुम्ही या व्यक्तीचे कौतुक केले असेल तर त्यांचे स्वरूप तुम्हाला विशिष्ट ध्येय साध्य करण्यासाठी किंवा त्यांनी प्रतिनिधित्व केलेल्या विशिष्ट आदर्शांना समर्थन देण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी येत असतात. पर्यायीरित्या अशी स्वप्ने सामाजिक मूल्यांचे किंवा तुमच्या जीवनाशी संबंधित असल्याचे टीकेचे प्रतिबिंब देखील असू शकते. नंबर 1 वर येते भूतकाळातील बंध. कधीकधी तुमच्या स्वप्नात मृत व्यक्तीला जिवंत पाहणे हे भूतकाळातील मजबूत बंध दर्शवते, जे तुमच्या आत्म्याचे निराकरण न झालेले प्रश्न किंवा व्यवसाय दर्शवते. नंबर 2 वर येते संदेश. ही स्वप्ने महत्त्वाचे संदेश येऊ शकतात. मृत व्यक्ती आपल्याला येणाऱ्या घटनांबद्दल इशारा देत असल्याचे किंवा चांगल्या मार्गावर नेणार असल्याचे संकेत असू शकते. दुःखाचे प्रतिबिंब. अशी स्वप्ने महत्त्वपूर्ण ग्रह संक्रमण दरम्यान अधिक वारंवार येऊ लागले की जी स्वीकृती आपण समाप्तीसह आपल्या अंतर्मन समर्थाचे प्रतिबिंब दर्शवते. आध्यात्मिक वाढ. ते आपल्या आध्यात्मिक वाढीचे देखील प्रतीक असू शकतात. आपण जसे जसे विकसित होत जातो तसे तसे आपल्याला अशी स्वप्ने उच्च आध्यात्मिक क्षेत्राशी संवाद साधण्याची आपली तयारी दर्शवणारे असू शकतात. अपूर्ण काम पूर्ण होणे. बऱ्याच वेळा आपले पूर्वज, आपले मोठे माणसं जेव्हा घरात मृत्यू पावतात तेव्हासुद्धा त्यांची नजर आपल्या लेकरांवर असते. ते कटाक्षाने एकदम लक्ष ठेवून आपल्या नातेवाईकांना बघत असतात, म्हणूनच आपल्याला हे स्वप्न पडत असते. यावेळी स्वामींनी काय सांगितले? अपूर्ण काम पूर्ण होणे. मृत व्यक्तीचा आत्मा तुमच्या स्वप्नात कोणत्याही निराकरण न झालेल्या समस्या सोडवण्यासाठी किंवा संदेश देण्यासाठी येऊ शकतो. आशीर्वाद. ही स्वप्ने आशीर्वाद मानली जाऊ शकतात, जी सूचित करतात की आत्मा तुमच्यावर लक्ष ठेवून आहे आणि तुमचे संरक्षण करणार आहे. संक्रमणाचे चिन्ह. मृत व्यक्तीला जिवंत पाहणे हे तुमच्या जीवनात वैयक्तिक परिवर्तन किंवा नवीन सुरुवात दर्शवू शकते. अवचेतन भीतीचे प्रकटीकरण. कधीकधी ही स्वप्ने मृत्यू किंवा अज्ञात गोष्टीबद्दलच्या आपल्या भीतीचे प्रतिबिंब करतात. मृत्यूची आठवण. ते आपल्या स्वतःच्या मृत्यूची एक गंभीर आठवण म्हणून काम करू शकतात. आपल्याला पूर्णपणे आणि जाणीवपूर्वक जगण्यास उद्युक्त करू शकतात, मार्गदर्शन करू शकतात. आध्यात्मिक जागृती. अशा भेटीमुळे आध्यात्मिक जागृती होऊ शकते, ज्यामुळे अदृश्य जगाची तुमची जाणीव वाढते. भावनिक सामना सोडणे. मृत व्यक्तीचे स्वप्न पाहणे हे भावनिक मुक्तीचेच प्रक्रिया असू शकते, जी तुम्हाला दबलेल्या भावना सोडून पुढे जाण्यास मदत करते. आपण जेव्हा स्वप्नात मृत व्यक्तीला जिवंत पाहतो तेव्हा मूळतः चांगले आणि वाईट काहीही नसते. याचा अर्थ असा होतो की आपल्यावर आपल्या पूर्वजांचं लक्ष आहे आणि आपल्याला प्रत्येक अडचणीत ते मदत करणार आहेत. आपण बऱ्याच वेळा स्वप्नात मृत व्यक्तीला जिवंत पाहतो. मूळतः चांगले किंवा वाईट नसते. बहुतेकदा स्वप्नादरम्यान जाणवलेल्या भावनावर एकूण संदर्भात अवलंबून असते. सामान्यतः ही स्वप्ने विश्वातील संदेश म्हणून किंवा आपल्या स्वतःच्या मानसिक आत्म्याचे प्रकटीकरण म्हणून पाहिली जातात, जे आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी किंवा माहिती देण्यासाठी येत असतात.
बऱ्याच वेळा तुमच्या स्वप्नात मृत व्यक्ती जिवंत पाहिल्यास भावनिक आणि आध्यात्मिक महत्त्वाने भरलेला एक अनुभव असू शकतो. ते सांत्वनदायक भेट म्हणून पाहिले जात असते, आत्मचिंतनाचे आव्हान म्हणून पाहिले जात असते किंवा प्रतिमात्मक संदेश म्हणून पाहिले जात असते. अशा स्वप्नांनी आपल्याला जाग येणे किंवा आपल्या मनामध्ये त्यांची आठवण येणे ही अशी क्रिया घडू शकते. तर अशा वेळेस आपण काय करावं सुचत नाही, आपल्याला त्यांची सारखी सारखी आठवण येऊ शकते. परंतु ते म्हणतात, मी तुमच्या आशीर्वादासाठी, मी तुम्हाला तुमचं संरक्षण करण्यासाठी किंवा तुमच्या मुलांबाळांवर लक्ष ठेवण्यासाठी तसेच तुमच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी तुमच्या स्वप्नात येत असतो, असे आपले पूर्वज आपल्याला इशारा देत असतात.